सिलिकॉन फवारणी, पहिली जी फवारणी ती फवारणी कधी घेतली पाहिजे, कांदा पुनर्लागवडीच्या किती दिवसांनी घेतली पाहिजे, त्याचं प्रमाण काय असावं आणि बाजारामध्ये कोणत्या कंटेंटनी आपल्याला हे सिलिकॉन भेटतंय. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या लागवडी झालेल्या आहे. जो पावसाळी कांदा आहे तो पावसाळी कांदा लागवड केल्यानंतर साधारणपणे 25 ते 30 दिवसांनी आपण सिलिकॉनची पहिली फवारणी घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो की सिलिकॉन सेपरेट फवारायचं का, सिलिकॉनमध्ये अजून काही घ्यायचं का? तर आपली रेग्युलर जी फवारणी आहे, साधारणपणे तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी गवत जळाल्यानंतर आपण सिलिकॉनची फवारणी घेतली पाहिजे. ऑर्थोसिलिसिक ॲसिड हे सिलिकॉन बाजारामध्ये वेगवेगळ्या ब्रँड नावाने आहे, आपण कुठलंही घ्या, पण त्याच्यामध्ये घटक असताना ऑर्थोसिलिसिक ॲसिड असा असला तर ते चांगल्या पद्धतीने कांदा पिकावरती मानवतं. बुरशीनाशक आहे, एखादं कीटकनाशक आहे, 25-30व्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सिलिकॉन 1.5 ते 2 मिली या प्रमाणामध्ये वापरून काय करू शकता आपण सिलिकॉन ची जी फवारणी ती फवारणी कांद्यावरती घेऊ शकता. म्हणजे हे प्रमाणाचं क्लिअर झालं की 1.5 ते 2 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात आपण सिलिकॉन घेतलं पाहिजे.